असं मी कधी म्हटलं नव्हतं, फक्त भाजपने मला या असं आमंत्रण दिलं होतं असं ते म्हटलं.
मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये. आणि इकडे स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आहे. आता तुमच्या समोरच ते मला त्यांना सांगतायत, बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली, मी त्यांना गेलो, पण ते मला घेतच नाही, मी तिथे फोटोही काढले, माझा प्रवेशही झाला, पण ते मला येऊ देत नाही. म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं. आणि मला त्यांची कीव यायला लागलेली आता, कारण आपण काय बोलतोय रोज, काय स्टेटमेंट देतोय. एकीकडे म्हणता मी भाजपचा प्रचार केला, एकीकडे आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत. मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री, काय त्यांचं नाव, सतीश अण्णा, त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आली की पोरीचं काम करायचं, सून आली की सुनेचं काम करायचं, इकडे बी आमदार तिकडे बी आमदार, मी बी म्हणणार, म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे. त्यांची कमाल किती आहे, दुसरीकडे कोणीच नको, सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे, सगळ्या पदा पदही माझीच पाहिजे. ही भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे. मला वाटतं आता ते लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या सं मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे.
हो सर.
मी कामावर मोठा आहे, मी रात्रंदिवस काम करतो, लोकांच्या सुखदुःखाचा वाटेकरी आहे. आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता, जळगाव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतोय. त्यांना म्हणा की दोन लोकांना घेऊन गेले का, बोंब पडली का म्हणा तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची किंवा त्यांना मदत करायची, त्यांनी सांगावं मला. एखादा माणूस ठेवला का मुंबईमध्ये जळगावमध्ये कोणाला मदत करायला? फक्त पदं भोगायची, बडबड करायची, एवढंच काम त्यांच्याकडे आहे. आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड पडतायत, पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे. इथून वाह्यासारखं काही बोलायचं, अश्लील बोलायचं, बोलायचं असेल तर मला इतकं बोलता येईल की मग त्यांना पळता मुश्किल होईल, त्यांना पळता मुश्किल होईल. पण माझी ती संस्कृती नाही, माझ्या पक्षाची ती संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय बोलायचं त्यांनी बडबड करू द्या. एक वेळा येईल त्यावेळेला मी त्यांना त्याचा हिशोब सगळा चुकता करेल.
त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश झाला आहे. या ठिकाणी सभा सुद्धा पार पडली आणि सर्वांनी तुमच्या पराभवाचा या ठिकाणी निर्धार केलेला आहे.
नाही, विरोधकांचं ते कामच आहे, ते काय आज करत नाही आहेत, तीस वर्षापासून करतायत. सोनियाजी पण येऊन गेले आहेत, पवार पण येऊन गेले, सगळेच येऊन गेले तिथे वेळोवेळी. तरी काही या मतदारसंघामध्ये फरक पडत नाही. या ठिकाणी मोठं संघटनात्मक काम भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहे. इथे जर आपण विकास बघितला तालुक्याचा तर कोणाला किती गप्पा मारू द्या, हे लोक मतदानातून त्या ठिकाणी दाखवतील. सिंचनाच्या काय सोयी केलेल्या आहेत, रस्ते कसे केले आहेत, पूल कसे केलेले आहेत, गावागावांमध्ये कशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, किती निधी या ठिकाणी आणलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना तेवढ्यापुरतं महिनाभर त्यांना बिचाऱ्यांना पुन्हा तीस वर्षापासून जसे ते इलेक्शन आले की बस आता पाडायचंच, पण पडत नाही. प्रत्येक वेळेला माझी मतं दहा दहा हजार आठ आठ हजार मतांनी आम्ही माझं मताधिक्य वाढतं आहे. याही वेळेला मोठं मताधिक्य, म्हणजे मी आता आकडा सांगणार नाही, पण सहाही वेळेला नसेल त्यापेक्षाही खूप जास्त मताधिक्य मला या, म्हणजे जोही भाजपचा कॅन्डिडेट असेल त्याला या ठिकाणी मिळेल.
अवश्य असणार आहे का तुम्ही नसणार उमेदवार?
ज्येष्ठ कार्यकर्ता.
उमेदवार मी सांगितलं, आमच्याकडे अशी घोषित करण्याची पद्धत नाही आहे उमेदवार मी राहील म्हणून, पण कोणी उमेदवार असला संघटनात्मक काम इथे इतकं जोरात आहे की या ठिकाणी त्याला कोणी थांबवू शकणार नाही, कोणी थांबवू शकणार नाही. आमच्याकडे तिकीट मिळण्याची एक प्रोसिजर आहे, प्रोसेस आहे. इथून नाव जातं, दिल्लीला जातं, दिल्लीला आमची त्या ठिकाणी कमिटी आहे मोठी, ती त्या ठिकाणी निर्णय करते आणि मग आमचं तिकीट फायनल होतं. आणि म्हणून मी आज सांगू शकत नाही की मला तिकीट मिळणार आहे म्हणून, अशी पद्धत आमच्यामध्ये अजिबात नाही.
हो, आपल्यातला एक ज्येष्ठ कार्यकर्ता जातो आहे याचं दुःख आहे तुम्हाला?
हो, सोनिया गांधींची सभा झाली होती.
पस्तीस वर्षापासून भाजपचा राहिलेला आहे.
नाही, मला वाटतं खरं अशा वेदना होतात आणि वेदना अशासाठी होतात की ज्या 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 कार्यकर्त्यांनी सगळ्यात जास्त पदं भोगलीत, तीस वर्षापासून ते माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत, माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत, तीस वर्षापासून माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत, पण त्यांना सगळ्यात मोठं पद म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष, लाल दिव्याची गाडी, आधी मी मंत्री झालो नाही, माझ्या आधी त्यांना लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी बसवलं.
थांबा त्यांना, थांबा.
त्या ठिकाणी पंचायत समिती सभापती त्या ठिकाणी ते होते, ते तिथे मार्केट कमिटी आहेत त्याचे चेअरमन त्या ठिकाणी ते होते, ते होते आमच्या वहिनी होत्या, त्यांच्या मिसेसही होत्या या ठिकाणी. आणि म्हणून मला वाटतं तीस वर्ष सतत सतत त्या ठिकाणी उभे राहत आले, निवडून आलेले आहेत. त्यांना वेळोवेळी आम्ही सगळ्यात जास्त पदं त्यांनाच या ठिकाणी दिलेली आहेत, तरी पण त्यांना असं वाटलं की आता मला आमदार व्हायचं आहे, आता त्यांनी पक्षाकडे खरं म्हणजे विनंती करायला पाहिजे होती तिकीट द्या म्हणून.